या रक्षाबंधनाच्या निमित्ताने देवेंद्रजी आणि देवेंद्रजींचा पूर्ण प्रवास ज्यावेळेला माझ्यासारखा एक त्यांच्याबरोबर काम करणारा एक कार्यकर्ता पाहतो, त्यावेळेला लक्षात काय येतं की चोवीस तासापैकी जवळजवळ अठरा तास हा व्यक्ती फक्त ना फक्त राजकारणाच्या पलीकडे जाऊन महाराष्ट्रासाठी आणि महाराष्ट्राच्या तमाम जनतेसाठी जे आवश्यक आहे ते घडवण्याचं काम करतोय. प्रत्येक संवेदना या जाणून घेऊन त्या संवेदनेवरती उपचार काय असावा याची सगळ्याची दखल घेणं आणि तो उपचार झाल्यानंतर त्याची चर्चा न करणं, अशा भूमिकेत काम करणारा असा आपला सर्वांचा देवाभाऊ.